आपलं नाव कसं?
मी एस टी चालक संदीप पाटील, राहणार टोप.
राहणार टोप. Very good sir, nice to meet you.
हां, thank you.
आणि अं, तुम्ही साधारण आमच्याकडून अं, उपाध्ये साहेबांच्याकडून एक अल्निको हा स्प्रे घेतला होता, तो कशासाठी घेतला होता आणि तुम्हाला रिझल्ट काय आला आहे?
बरोबर. मी तो स्प्रे घेतला म्हणजे मला तंबाखू, गुटखा, दारूचं व्यसन होतं. गेले अठरा ते एकोणीस वर्ष मला हे व्यसन आहे, पण ते मला सोडवायचं होतं, पण त्याला मला काही रस्ता सापडत नव्हता कसं सोडवायचं.
अठरा ते एकोणीस वर्ष. बर, राईट, ओके,
त्यामुळे आमची त्याच ही गोष्ट मी आमच्या उपासाहेबांनी ऐकली आणि ते मला म्हटले माझ्याकडे स्प्रे आहे, अल अल्निको स्प्रे म्हणून, तो तुम्ही वापरा म्हणले.
सांगितले. बर, हां,
मी त्यांच्याबद्दल मला तिने पूर्ण माहिती दिली, त्यामुळे त्याबद्दल मी त्यांच्याकडून स्प्रे मागवून घेतला आणि स्प्रे मागवून स्प्रे मारायला चालू केल्यापासून मला इतका रिझल्ट भारी.
बर. बर,
त्या दिवसापासून माझी तंबाखू, गुटखा हे पूर्ण बंद झाले. आणि तंबाखू खाल्ली, गुटखा जरी खाल्ला तर त्याची चव लागत नाही किंवा काहीसुद्धा होत नाही.
व्हेरी गुड सर, रिझल्ट तुम्हाला संदीप सर खूप छान आलेला आहे. आता किती दिवस झाले हा स्प्रे घेतला?
मी स्प्रे घेऊन आज दहा ते पंधरा दिवस झाले. आणि हां, त्यामुळं
दहा ते पंधरा दिवस. म्हणजे पंधरा दिवस तुम्ही स्प्रे मारल्यापासून आता तुम्ही कुठल्याही प्रकारचं व्यसन केलेलं नाही, गुटखा तंबाखू.
नाही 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 काही सुद्धा.
बरं, हे असं जर तुम्ही त्या स्प्रेपासून हा जर रिझल्ट आला आणि कॉन्स्टंट तुमच्या तंबाखू गुटखा जे खाण्यापासून तुमच्या आरोग्यावरती काय परिणाम होतो तुम्हाला माहितीच आहे.
हां,
शंभर टक्के हे कॅन्सर ही लिहून ठेवलेलं अगदी हे आहे, त्यातमध्ये काय आपण टाळू शकत नाही, कारण कॅन्सर हे शंभर टक्के होणार, कारण त्यातलं निकोटीनमधलं जे घातक त्याच्यामध्ये रासायनिक जे द्रव आहे त्यामुळे आपल्या शरीरावरती परिणाम होतो. आता ह्या हा स्प्रे म्हणल्यानंतर तुम्ही आता जवळजवळ पंधरा दिवस घेतलेला नाही, बरोबर आहे?
बरोबर.
आज असंच जर परत आणि ते एक स्प्रे घेतला तुम्ही, आता साधारण दोन ते तीन स्प्रे घ्यावं लागतात तुम्हाला, करावं लागतात. म्हणजे कसं आहे, पोटावर मारल्या जो पूर्वीचा डाटा जो आहे तो रिमूव्ह करतो, त्यानंतर इथे गालावर मारल्यामुळे जे आपले सलायवरी ग्लँड्स आहेत ज्याला टेस्ट बनवतो, त्यातून काय होतं, संपूर्ण त्यातलं टेस्टमध्ये जे आतली जी आहेत ना ती सगळ्या ग्रंथीमध्ये ते बाहेर रिमूव्ह टाकायचं काम करते आपला हा स्प्रे. हा टोटली आपला हा स्प्रे आहे तो होमिओपॅथी इलेक्ट्रो होमिओपॅथीचा आहे. काय तर तुमचा हा डे डेटा रिमूव्ह तुम्हाला इच्छा होणार नाही, अशी जर त्या स्प्रेनं इच्छा होणार नाही, तुम्हाला त्याची नशा चढणार नाही, असं जर राहिलं तर तुम्ही व्यसन बंद करणार काय?
होय, बंदच करणार आहे, व्यसन बंद करणार शंभर टक्के.
शंभर शंभर टक्के. आणि असंच तुम्हाला हे समर्थ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही गेले दोन हजार पंधरापासून पूर्ण भारतामध्ये नशामुक्त मधुमेहमुक्त हा अभियान राबवतोय.
होय होय,
तुम्ही ह्या अभियानामध्ये सामील होऊ इच्छिता?
हा, या एकशे एक टक्का इच्छित तुम्हाला दुसऱ्याच होणार.
Thank you sir. असं सांगा आणि आजूबाजूची जी संस्था उद्ध्वस्त होण्यापासून जे आपण दारू बसून ते आपण वाचू शकतो आणि तुमच्यातून जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा जो फॉर्म्युला पोचावा याबद्दल तुम्हाला मी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you very much sir.